आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य रथुसिंह बाबा पायी पालखी दिंडीचे निफाड नगरीत स्वागत. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या यात्रोत्सव निमित्त निफाड नगरीतून पायी दिंड्या जात असून ज्ञानोबा तुकोबांच्या घोषात व टाळ मृदुंगाच्या गजराने परिसर भक्तिमय झाला असून नुकतेच वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य नथुसिंह बाबा राजपूत पालखी सोहळा निफाड शहरातून त्र्यंबकेश्वरकडे जात असताना रामभाऊ धोंडीराम कापसे, अनिल कापसे, नितीन कापसे, सीताराम कापसे यांचे येथे भव्य स्वागत करून पालखीचे पूजन करण्यात आले. कापसे परिवार अनेक वर्षापासून वारकऱ्यांच्या सेवेत असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा केली. या प्रसंगी दिंडीतील भाविकांना नाश्ता, चहापाणी देण्यात आला. परिसरातील सर्व भाविक पालखींचे दर्शनासाठी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांचे स्वागत कापसे परिवाराच्या वतीने करण्यात आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.